ठाण्यातील उपवन परिसरात असणाऱ्या तलावात आजपासून लेझर शो पाहायला मिळणार आहे. म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून विविध प्रकारची रंगसंगती दिसणार आहे. तसंच लेझर शोच्या माध्यमातून ठाणे शहराची ओळख, राम मंदिर निर्मितीची संकल्पना पालिका आणि शासनाच्या वतीनं फाउंटनची निर्मिती करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी याची निर्मिती केली होती. तांत्रिक त्रुटी दूर केल्यानंतर लेझर शो ठाणेकर नागरिकांसाठी खुला करण्यात आला आहे.
साहेब, काय सांगाल, या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारे असं एक अ, कारंज जे आहे त्याचं ओपनिंग झालेलं आहे, काय?
बारा जानेवारीला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते ह्या उपवनमधील म्युझिकल फाउंटनचं उद्घाटन करण्यात आलं होतं, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये उपवन आर्ट फेस्टिवलमुळे तो बंद ठेवण्यात आला होता. परंतु काही तांत्रिक गोष्टीची पूर्तता करायची असल्याकारणानं गेल्या पाच सहा दिवसापासून तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी ही पूर्तता केलेली आहे आणि आजपासून दररोज संध्याकाळी सात वाजता मराठी, आठ वाजता इंग्रजी आणि नऊ वाजता हिंदी असे तीन शो ह्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे. हे सगळे शो मोफत असतील. उपवन परिसरामध्ये फिरायला येणाऱ्या पर्यटकांना एक पर्वणी ठाणे महापालिका राज्य शासनाच्या माध्यमातून झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून ठाणे शहरातील नागरिकांची मागणी होती की म्युझिकल फाउंटन हे प्रत्येक शहरामध्ये हळूहळू छोट्या मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु ठाणे महापालिकेचं म्युझिकल फाउंटन अद्यापर्यंत नाही आणि ठाणे जिल्ह्यातलं पहिलं एवढ्या मोठ्या प्रमाणातलं म्युझिकल फाउंटन स्क्रीनसह, म्हणजे वॉटर स्क्रीन आहेत की त्यामध्ये तीन शो दररोज दिसतील अशा प्रकारचं हे म्युझिकल फाउंटन ठाणे जिल्ह्यातलं पहिलं ठरलेलं आहे. आणि मला अभिमान आहे की मुख्यमंत्र्यांनी भरघोस निधी ह्या सगळ्या म्युझिकल फाउंटनच्या साठी दिलेला आहे आणि ती त्याची मुहूर्तमेढ ठाण्याच्या उपवन परिसरातून झालेली आहे. मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय की लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना एकेका गोष्टीची पूर्तता आम्ही माझ्या मतदारसंघातील जनतेसाठी करत आलेलो आहोत. आणि उद्यापासूनच ह्या म्युझिकल फाउंटन चं जे आकर्षण आहे हे ठाणेकरांचं एक वेगळ्या प्रकारचं पर्यटन स्थळामध्ये येण्यासाठीचं ठिकाण होईल असा मला अभिमान आहे.